पैलवान कुस्ती करायची, कुस्ती करावर पार करायची.
घरासमोर ती टाक्या नाहीत का तिथे?
किती जण डाव आहे समोर? किती जण डाव होता? खडी टांग लावता येत्या, ढाक लावता येत्या, दस्ती वरता येत्या, बगल डुबून निकाल उचलता येतो, मागे जाऊन पुट्टी टाकता येत्या, बॅकथ्रो टाकता येतो. ही वरची डाव शापित करू नका. आपल्या भात्यातले बाण आता काढा, आता भात्यातले बाण काढा.
औषध पण मारले कीटकनाशक.
नाही करता 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आले. 6.5 मिनिटात कुस्ती होते. महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी ठरतो. साडे थांबू नका आता. लाल मातीत ही कुस्ती आज गतिमान व्हायला लागलेली आहे. चटकदार कुस्त्या करणाऱ्या पलवानांची मागणी. उमेश मथुरावरती विजय मिळाला. उत्तर भारतातील अनेक पलवानावरती विजय मिळाला सिकंदर शेखनं. महाराष्ट्रानं प्रेम केलं त्या सिकंदर शेख वरती. गरीबाच्या घरातलं पोरग किती गतिमान त्याने कुस्त्या, अगदी काही मिनिटात कुस्त्या करणारा. पाठी माग सरकू नका लक्ष्मण, कुस्ती चढून करायचे. युट्यूब चॅनल इथं चालू आहे. कुस्ती हे लागलेले आहेत नाथा आणि एकेरी पटाला बसण्याचा प्रयत्न लक्ष्मण जाधवचा. तुल्यबळ अशी कुस्ती लागलेली आहे.
करण शेख, करण शेख, परशुराम बाबा शिवाजी थोरात यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं तेज झळकायला लागलेला आहे. आणि हो, नाथा पवार विजय.